सकाळी सकाळी इकडे झालं पान खावायचं काम सुरू. चला एक गोष्ट दाखवतो तुम्हाला, पाहून घ्या. आता सकाळीच असा पाऊस येऊन राहिला, रिमझिम रिमझिम. ते असा व्ह्यू आहे सकाळीचाच, म्हणजे चांगलं आगमन. काल रात्रीपासून पाऊस येऊन राहिला हा यार, पण थांबाचं नाव नाही घेऊन राहिला. आता कसं करावं काही समजून राहिलं. बाहेर जायचं तर काही नावच नाही. अन हे कमलाजी, कमलाजी म्हणे हे पाहून घ्या, एकदम म्हणजे मस्त पाहिजे रागात. काय कसं वाटतं तर माहित नाही बाबा, एवढा राग कुठून. आणि अंदर तुम्हाला दाखवतो अजून. सकाळीच मॅडमचा आमच्या चहा शिवाय काही होत नाही, तर चहा
थंडी नाही लागली मला चहा शिवाय तो त्याच आणलं तू सांगतो दाना पडून तिथं
हा किती किती आणली मग?
आणली जेवढे पैसे होते तेवढे.
काय साखर का?
हा
आता मग एकट्या पुरता चहा केला मग माझ्यासाठी
गाडीला पाणी लागायचं तर चहा बसतो तुम्हाला
का? आता मग इथं पित ना चहा.
पाणीच लागायचं आहे गाडी घेतो लागल चार पाच वाजता.
कसं कसं चहा पितो मस्त. मग काही पा मग आजीले हा हो आई, अहो आजीला द्यायला पाहिजे. इथं दहा वाजले, दहा वाजता चहा पिता का तू? दहा अकरा वाजून आले इकडे.
दिवसभर पिन दिवसभर पिन
हा म्हणजे काऊन
तू कवय नाही पेत
एवढे हे आहे का दिवसभर? हा म्हणजे काही पैसे गिसे लागत का?
पिनच आज त्यात गांडी उचलून उरतो आज
<laughs>
कमाई करशील तेव्हा देशील तेव्हा म्हणे
काही कोणची कमाई करू सांग? हा दररोज एवढा तुला तू चार वेळा चहा लागते, चार वेळा चार वेळा साखर किती लागते? हा
तू वाज घेतो वाज घेतो म्हटलं विचार
म्हणजे असं असं. आ ह्या फोन मध्ये चार्जिंग केली आहे आज. हा म्हणजे चार्जिंग किती झाली याची आज बा बाई? पाहून घ्या मित्रांनो, म्हणजे आता फोन तर काही सुटायचं नावच नाही घेणार आता. ह्या झाली नाही चार्जिंग?
झाली नाही तर काय
झाली ना? किती पर्सेंट झाली?
झाली असेल पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव पर्सेंट चार्जिंग झाली.
कर बंद ते बटन बंद कर.
सत्त्याण्णव पर्सेंट चार्जिंग करून टाकली आहे ना. कायसाठी आता याच्यात पूर्ण दिवस फक्त मराठी पिक्चर झाला. म्हणजे ह्या मॅडमले काही काम आहे का नाही आहे? केव्हा लावली ती चार्जिंग आहे हा तुला माझ्या काम हलकं गेलं चार्जिंग करून.
किती वाजता? नऊ वाजता.
मला काम आहे फोनचं आज. हा मला काम आहे फोनचं. तुला तर काही भेटणार नाही फोन आज. मस्त काम केलं.
लाव फोन लाव उलट हे पिक्चर लाव आता एक
हा कोणचा हा कोणचा पिक्चर लावून पाहिजे याच्यात?
चाल कोणत्या येत तुम्ही
फोन एवढा भारी कसा काय झाला या? हा किती?
पैसे टाकले तुझे पाच हजार.
अहो खरंच आहे पैसे तुझे होय खर्च?
हम्म हो
हा याच्यात कुठं पैसे एक रुपया नाही टाकत तू. पण चार्जिंग गिर्जिंग करणं म्हणजे आयडिया गिडिया हे एवढी डोक्यात कुठून? अबे एवढा खरंच भारी वाटून बॅटरी गिटरी तर नाही फुगली? हा हो आई,
हो.
घे या फोन तुला देतो, घे घे घे. पाहिजे ना?
तू चला.
हा घे ना, तुला समजते ना? तू तर शिकले तेवढी, तुला तर समजायला पाहिजे. हम्म
तुमच्या पै भ्रष्ट झाली.
कोणाच्या म्हणजे? एक तर पाऊस थांबून नाही राहिला, त्याच्यात तू लावून राहिली ती अक्कल.
त्याला लागली धार हागी.
हा
तो बसला हागीवर.
मा पाऊस पाणी किती वाजता येऊन राहिला? हा मा किती वाजता पाणी येऊन राहिला?
ये ना सांगत नाही.
म्हणजे काय आहे आता, नक्षत्र पलटलं का?
लहान तूप तूप होय.
हा फूक होय का या? मग आता ह्या किती दिवस चालते?
किंगा चालतोय.
हा
जमत लागला निघा.
थांबाचंही नाव नाही घेऊन राहिला नाही आपण. चारा टाकू येईल
बाहेरचा टाका लागते.
कोणचा?
हो, बांधा लागते.
आज मग बांधत नाही, बोंबलून ना राहिले आजे, नाही तर दिल्ली असते याच्यावर बोंबलले असते धपके चांगले. हा कोणाच्या
म्हणणार आहे का नेणार आहे?
म्हणजे चाराले? चाराला नेऊ का? हा नेतो ना चाराले. या
नेणार
कामाचेच तसे आहे का नाही? पैसेच भेटून राहिले का नाही मला त्याचे?
नाही.
पैसे घ्या ना तुम्ही ना, कामाला नेऊ मी?
पैसे मी गाडीत भरून राहिली.
आम्हाला नाही माहित.
पैसे गाडीत मौन नाही राहिले,
हम्म
मौन नाही राहिले तुले.
की काय करतो तू का नाही, डोकंच खातो तेवढी. झालं आता, आता झालं का रेडी? हा असं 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 हा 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 घेऊन घे पलंग आता हे आपला. हा आता फोन घेऊन घे, झालं काय?
दे लावून घे.
नाही नाही
लाव याच्यातला. ला ला मग बाबा जा.
नाही, असं नाही होऊ शकत.
ला हा तर ला पटकन.
फोन फोन कमी आहे आज या.
फोन कामी राव का तर कामी राव का डबी राव, ला पटकन लाव इथं.
फोन कमी आहे माझ्या तो.
भोपाली मला मग चोच. ला लाव ना रे.
नाही भेटत नाही.
चल घे माहेरची साडी लाव बरं.
हा नाही
लाव लाव. मी फेकून दिला तर धरणा ना.
कसा फेकून दे, फेकून दे, फेकून दे त्याला की.
घे लाव पटकन लाव.
कोणचं लावा लागते?
माहेरची साडीला.
कालच तर पाहिलं त्या.
तो माहेरची साडी नाही होय.
हा.
माहेरचा देव.
नाव सांगून दे एकदा आता तू खरं नाव सांगून दे, तरीच लव भेटल.
माहेरची साडी.
पाहू.
हो.
काल याच्यात आहे त्याचं नाव कोणचं आहे? काल तर पाहिलं.
ते ते माहेरची देवता होय.
हा.
देवता.
थांब समजा.
पाय.
नाव पाहतो नाही याच्यात काय की.
पाय ना तर सासरचा देवता का माहेरचा?
नाही नाही नाही, म्या काल तुला डाउनलोड करून दिला होता ना, तर नाव दिसते ना याच्यात.
तर पाय ना तर नाव आहेच नाही.
आणि नाव जर चुकीचं असेल तर?
नाही तर गाडीवर आता मग.
मा कायले?
नाही, माझ्या जो.
नाही पण मी- मला तू विचार पाहिला ना.
नाही, माझ्या हो, तो बाहेरचा देव, सासरचा देवता होता.
याच्यात पाय नाव काय आहे.
हा, सा- माहेर आहे.
सासर हे माझे मन सासर हे माझे मंदिर.
हो, मग आता स- स- माहेरची साडी म्हटलं ना तुला.
असं पिक्चर असतं ना माझी साडी.
आहे.
हा.
आहे, पाहिला. त्याच्या खाली बघ अजून एक कोणता पिक्चर आहे तो.
चाल घे पाय, समजते का?
वरचा कोणता वेगळा? हे माये बाप.
हा.
हे माये बाप, हे ते. हे माये बाप पिक्चर आहे याच्यात.
अहो नाही यार बहुत तुला काल.
आहे आहे, लाव तू.
हा.
पाय, माय बाप पिक्चर आहे, नाही तर माहेरची साडी पिक्चर आहे याच्यात.
याच्यात कुठं आहे?
हे माय बाप आहे ना, खालचा पिक्चर पण माय बापचा.
तर कुठं दिसलं तुला? एकच तर आहे, डिलीट केलं माझ्या दिवशी.
नाही, आहे आहे.
अहो डिलीट केलं ना.
आहे, पाय ना भकना, मी दाखवतो ना तुला खालचा ते दाखव.
कुठं आहे हे?